निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते तथा कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांनी दिव्यांनी ओवाळणी केल्यानंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. ओम गणेश निवासस्थानी सकाळी दहा वाजल्यापासूनच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. आमदार नितेश राणे यांना शुभेच्छा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते व लोकप्रतिनिधी हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांनी आमदार नितेश राणे यांना दिव्यांनी ओवाळत औक्षण केले. त्यानंतर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. सर्वप्रथम भाजपा उपाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत यांनी केक भरवून वाढदिवस साजरा केला. त्यानंतर शुभेच्छांचा स्वीकार आमदार नितेश राणे यांनी केला. सर्वांशी संवाद साधत आमदार नितेश राणे हे शुभेच्छा स्वीकारत होते. sindhudurg जिल्ह्याच्या दोडामार्गच्या टोकापासून ते देवगडच्या टोकापर्यंतचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती लक्षणीय होती. आमदार नितेश राणे यांना शुभेच्छा देण्यासाठी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा उपाध्यक्ष संदेश सावंत, संजना सावंत, तालुकाध्यक्ष संतोष कानडे, कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे, बाळा जठार, बँक संचालक विठ्ठल देसाई, प्रज्ञा ढवण, वकील राजेश परुळेकर, दिलीप तळेकर, महेश गुरव, मनोज रावराणे, राजू परुळेकर, राजन परब, मेघा गांगण, पंढरी वायंगणकर यांच्यासह जिल्हाभरातील लोकप्रतिनिधी व भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.